नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला एक एकच शब्द असा सांगणार आहे की त्याच्यापासून तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता, ज्या की जोडलेल्या पण असतील आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. बघा, मी टायटल काय दिलं, रोजच्या वापरातील एक हजार पेक्षा इंग्रजी वाक्य बनवा व बोला, हा एकच शब्द वापरून. हो खरे, त्यासाठी फक्त तुम्हाला दोन गोष्टी येणं गरजेच्या आहेत, का आणि हेल्पिंग वर्ब्स. त्यांचं काय, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. हे फक्त कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे. काय हे कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे तरच तुम्हाला ह्याच्या वाक्यरचना एवढ्या बनवता येतील की तुम्ही बोलून बोलून तुम्ही थकून जाल. बघा, हा जो कन्सेप्ट आहे तुम्ही ग्रामरमध्ये शिकलेत, काय इंग्रजी ग्रामरमध्ये हा जो कन्सेप्ट तुम्ही शिकलेला आहे, पण त्याला तुम्ही कधी प्रत्यक्षात वापर केलेला नाही. बघा, जर मी सांगितलं तर तुम्ही म्हणाल की अरे यार हे काय सांगितलं सरांनी, हा, काय हे काय सांगितलं, हे तर आम्हाला माहितीच आहे, पण तुम्ही त्याचा वापर केलाय कधी? वापर केला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये एस बोला, नसेल केला तर नो म्हणून सांगा. ओके, बघा हे जे आहे काय आहे बघा, हे जे आहे तुमचं, ह्याला एकतर तुम्ही ईदर किंवा आयदर, ईदर ऑर किंवा आयदर ऑर. बघा, हा कन्सेप्ट आपण ग्रामरमध्ये शिकलेलो आहोत, राईट, पण त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो प्रॉपर हे आपल्याला नाही माहिती. आपण आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी पर्यंत शिकलो, पण याचा वापर कधी केलाय का तुम्ही? नाही. बघा, आज तुम्हाला याचा वापर सांगणार आहे, त्यांचा सॉरी वापर नाही, त्याचा अर्थ सांगणार आहे आणि मराठीत त्याचा अर्थ काय होतो ह्याच्यावरच आपल्याला जास्त जोर द्यायचा आहे. बघा, ह्याची पहिली वाक्यरचना बघा, हे लक्षात घ्या, दोन पैकी एकाची निवड, ह्याच्या आधी ह्याची माहिती घ्या. दोन पैकी एकाची निवड करून निवडीची कल्पना स्पष्ट करण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय, आयदर ऑरचा वापर करायचा. आयदर ऑर हे काय आहे तुमचं, आयदर ऑर हे तुमचं एक विशेषण आहे, म्हणजेच ऍडजेक्टिव्ह आहे, एक प्रोनाऊन आहे, नंतर एक काय आहे Conjunction म्हणजे विकल्पदर्शक, उभयान्वयी अव्यय. हे तिन्ही हे आयदर ऑर काय करतं, हे तिन्ही काम करतं. ऍडजेक्टिव्ह, प्रोनाऊन म्हणजे विशेषण, सर्वनाम आणि उभयान्वयी अव्यय म्हणून सुद्धा काम करतं, बरोबर. आता ह्याचा वापर बघा, ह्याचा वापर तुम्ही वाक्याच्या मध्ये किंवा वाक्याच्या म्हणजे समान जातीचे दोन शब्द, दोन क्रियापद किंवा दोन कर्म असतील त्यावेळेस तुम्ही ह्याचा वापर करू शकता. बघा आता कसं ते तुम्हाला वाक्यरचनांच्या थ्रू मी तुम्हाला सांगेन, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आधीची वाक्यरचना तुम्ही लिहून घ्या, मग तुम्हाला समजावतो.
तुम्ही चहा किंवा कॉफी यापैकी एक घेऊ शकता. बघा, तुम्ही चहा किंवा कॉफी यापैकी एक घेऊ शकता. बघा, लिहून घ्या वाक्यरचना इंग्लिशमध्ये. You can take either tea or coffee. बघा, आयदर कुठं वापरलं आपण? समान जातीचे दोन शब्द, टी आणि कॉफी, त्याच्या पूर्वी. ओके, टी आणि कॉफीच्या आधी ऑर, म्हणजे तुम्ही चहा किंवा कॉफी यापैकी एक घेऊ शकता. तुमच्याकडे दोन ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी तुम्ही एक घेऊ शकता. असं ज्यावेळेस तुम्हाला बोलायचं त्यावेळेस तुम्ही आयदर ऑरचा वापर करू शकता. Very simple. त्याच्यानंतरची बघा वाक्यरचना, लिहून घ्या वाक्यरचना. राम किंवा श्याम या दोघांपैकी एकाने हा आरसा फोडलेला आहे. बघा, ह्यासाठी तुम्हाला काय की काळ एकदम परफेक्ट येणं गरजेचे आणि helping verbs, English to Marathi, Marathi to English. Okay, वाक्यरचना, राम किंवा श्याम या दोघांपैकी हा एक आरसा कोणीतरी फोडलेला आहे. बघा, आता कर्त्यांच्या पूर्वी either Ram or Shyam, either Ram or Shyam has broken this mirror. बघा किती सोपं आहे. Either Ram or Shyam has broken this mirror. तुम्ही आता ह्याच्याऐवजी दुसरं कुठलंही वापरू शकता. ही गाडीची काच कोणीतरी फोडली असेल, ह्याने किंवा त्याने, हे की नाही. जेव्हा दोन लोकांचा दोन पैकी एक असं ज्यावेळेस दर्शवायचं त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? Either or. बघा, मी तुम्हाला काही छोट म्हणजे इथं वाक्यरचना देतोय, ह्यांचा सराव करा. ह्या वाक्यरचना सुरुवातीला तुम्ही पाठच करा. ओके, पाठ करून तुमच्या लाईफमध्ये तुम्ही बोला, तुमच्या डेली रुटीनमध्ये, मग तुम्हाला थोडीशी सवय होईल आणि तुमच्या बुद्धीला पण थोडीशी सवय लागेल की हा बाबा हे असं वापरायचं. तेव्हा तुमच्या बुद्धीला सवय लागेल त्यावेळेस तुम्हाला यांचा वापर लक्षात येऊन जाईल. ओके, आता दुसरा तिसरी वाक्यरचना, आपण बसने किंवा रेल्वेने प्रवास करू शकतो. आपण बसने किंवा रेल्वेने यापैकी कशाने तरी आपण प्रवास करू शकतो. बघा वाक्यरचना लिहून घ्या. We can travel either By train or by bus. बघा, लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला एखादं व्हेकल दर्शवायचं असतं ने, त्याच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय? बाय. बघा, इथं अर्थ काय की आपण बसने किंवा रेल्वेने प्रवास करू शकतो, राईट? आता म्हणजे एकतर आपण बसने प्रवास करू शकतो किंवा एकतर आपण ट्रेनने प्रवास करू शकतो, असा त्याचा अर्थ होतो. तो इतिहास किंवा भूगोल शिकवतो. बघा, दोन प्रकारे याचा अर्थ. तो इतिहास किंवा भूगोल शिकवतो. तो एकतर इतिहास किंवा भूगोल यापैकी एक शिकवतो. काय? तो इतिहास किंवा भूगोल यापैकी एक विषय शिकवतो. म्हणजेच वाक्यरचना पहा, He teaches either history or geography. Geography. Okay, आलं लक्षात? म्हणजे he teaches either history or geography म्हणजे दोन प्रकारे अर्थ होतो बघा. तो इतिहास किंवा भूगोल शिकवतो, म्हणजे दोन्हीपैकी कुठला तरी एक विषय शिकवतो. तो एकतर इतिहास किंवा भूगोल यापैकी एक शिकवतो. आलं लक्षात? असा पण त्याचा अर्थ होतो. त्यानंतरची वाक्यरचना पहा, तुम्हाला एकतर खेळावे लागेल किंवा निघून जावे लागेल. काय? एकतर तुम्हाला खेळावं लागेल किंवा निघून जावं लागेल. बघा वाक्यरचना, You must either play or go away. काय? Go away. तुम्हाला एकतर खेळावं लागेल किंवा निघून जावं लागेल. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत ना, ह्या मी तुम्हाला चार पाचच वाक्यरचना दिलेल्या आहेत, आहे तशाच बोला. हे तुमच्या रोजच्या वापरातले आहेत. ह्याला पाठ करा आणि बोला. बघा, तुम्ही हे बोलल्यानंतर काय फरक वाटतोय तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता ह्याच्यानंतरचा एक कन्सेप्ट आहे आयदर ऑरचा, खूप छान कन्सेप्ट आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, जेव्हा तुम्ही आयदर ऑर वापरता, जेव्हा पहिला कर्ता असतो आणि नंतर ऑर नंतर जो कर्ता येतो त्याच्यानंतर क्रियापद म्हणजेच टू बीचं रूप हे कसं वापरायचं. जसं की बघा बघा आयदर you or I, इथं टू बीचं रूप कुठलं वापरायचं. ओके, अजून एक घेतो वाक्यरचना, मला व्यवस्थित समजावतो.
Either you or wrong. Either Ram, Ram or sorry, Shyam नाही, either Ram or his friends wrong. बघा आता बोलताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. ज्यावेळेस तुम्ही आयदर you or I असं ज्यावेळेस तुम्ही वाक्य बोलता त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, इथला जो कर्ता आहे, इथला जो कर्ता आहे त्यानुसारच तुम्हाला इथं टू बीचं रूप घ्यायचंय. जसे की either you or I am wrong, एक तर तू चूक आहेस किंवा मी चूक आहे. Okay, either you or he, आता इथं जो कर्ता आहे इथं काय इज, तुम्हाला काय करायचं इथं टू बीचं रूप काय करायचंय इज घ्यायचं. लक्षात ठेवा, ह्या कर्त्यानुसार नाही घ्यायचं. हा जो कर्ता आहे ह्यानुसार तुम्हाला काय करायचंय, कर्त्याचं म्हणजे कर्त्यानुसार तुम्हाला टू बीचं रूप घ्यायचंय. बघा, either Ram or his friends are wrong. Okay, आलं लक्षात? बघा हा एक कन्सेप्ट होता, ह्यानुसार तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता. फक्त तुम्हाला त्याचा अर्थ माहिती तर करून दिलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.